नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
धुळे आणि मालेगावमध्ये अल्फाझोरममुळे तरुणांमध्ये वाढती नशा. धुळे आणि मालेगाव शहरांमध्ये अल्फाझोरम अर्थात कुत्ता गोळीमुळे व इतर नशेची औषधे चिंता वाढत आहे. डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय सहज उपलब्ध होणाऱ्या या नशेच्या पदार्थामुळे तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात व्यसनाची लत आहे. यामुळे अनेक सामाजिक आणि आरोग्य समस्या निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. अल्फाझोरम टॅबलेट हे एक ट्रँक्विलायझर आहे, जे चिंता आणि अनिद्रा यांच्यावर उपचारासाठी वापरले जाते. हे एक शक्तिशाली औषध आहे आणि डॉक्टरांच्या देखरेखीखालीच वापरले पाहिजे. तथापि धुळे आणि मालेगावमध्ये अनेक किराणा दुकानांमध्ये आणि वैद्यकीय दुकानांमध्ये हे टॅबलेट कोणालाही सहज उपलब्ध होत असल्याने यामुळे तरुण वर्ग गैरमार्गी अवलंबित आहे. अल्फाझोरम टॅबलेटच्या गैरवापरामुळे अनेक दुष्परिणाम होऊ शकतात. यात चक्कर येणे, तंद्री, डोकेदुखी, एकाग्रता कमी होणे आणि श्वास घेण्यास त्रास होणे याचा समावेश आहे. तीव्र प्रकरणांमध्ये यामुळे आक्षेपार्ह किंवा कोमा देखील होऊ शकते. या व्यसनामुळे अनेक सामाजिक समस्या देखील निर्माण होऊ शकतात, जसे की शिक्षणात अडचण, नातेसंबंधांमध्ये तणाव आणि कामावर किंवा घरी कार्यक्षमता कमी होणे. या समस्येवर तातडीने उपाययोजना करणे आवश्यक आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी या टॅबलेटच्या विक्रीवर कठोर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. तसेच तरुणांमध्ये या नशेच्या पदार्थाबद्दल जागरूकता निर्माण करणारे कार्यक्रम राबवणे आवश्यक आहे. पालकांनीही आपल्या मुलांवर लक्ष ठेवणे आणि त्यांच्या वर्तणुकीतील कोणत्याही बदलांबद्दल सतर्क राहणे गरजेचे आहे. ही बाब खूप गंभीर आहे आणि त्यावर तातडीने उपाययोजना करणे आवश्यक आहे. तरुण पिढी या नशेच्या आहारी जात आहे आणि त्याचे भविष्य धोक्यात येत आहे. त्यामुळे प्रशासनाने या गोष्टीकडे तातडीने लक्ष देणे अत्यंत महत्त्वाचे झाले आहे.
पार्ट्या होती त्या करू नये, दारू नका पिऊ, दूध प्या असा संदेश आम्ही या ठिकाणी देत आहोत. आणि या ठिकाणाहून खरोखर तुम्ही जेवढेही पोस्टर बघाल, या व्यसनाने आपल्या जिल्ह्यालाच नव्हे तर पुऱ्या भारताला वेठीस धरलेलं आहे. हे व्यसन हद्दपार झालं पाहिजे. हा ड्रग्ज नाशिक जिल्ह्यातून नव्हे तर देशातून हद्दपार झाला.
आमची येणारी पिढी बर्बाद करण्यासाठी काम करत आहे. म्हणून या सरत्या वर्षामध्ये खास करून मी सर्व पालकांना एक विनम्र आवाहन करू इच्छितो की आपण आपले पाल्य घरी कधी आले, केव्हा आले, कोणत्या अवस्थेत आले हे कुठेतरी बघण्याची निश्चितपणाने वेळ आलेली आहे.
मालेगाव शहरात गेल्या अनेक वर्षापासून ड्रग्स असेल, गुटखा तंबाखू असेल, दारू असेल, नवीन काळामध्ये कुत्ता गोळी असेल, बॉन्ड असेल आणि आता मालेगाव शहरात एक नवं व्यसन मोठ्या प्रमाणावर फोफावत आहे.
या समाजामध्ये आज जर झकून पाहिलं आणि झाकून पाहिलं तर बरेच तरुण आज नशेच्या अवस्थेत आढळून येतात. ही नशा कुठून आली याचा शोध घेणं फार अवघड आहे. मला असं म्हणायचं, याला खत पाणी कोण घालतं?